नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत गणपती बाप्पाच्या 8 असुरकथा. या कथा फक्त राक्षसवधाच्या नाहीत, तर प्रत्येक कथेमध्ये एक शिकवण दडलेली आहे. पहिली, मोषकासुराची कथा. मोषकासूर हा मूळ राक्षस. त्याने कठोर तप केला आणि ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलं, माझा नाश कुणी करू शकणार नाही. वरदान मिळाल्यावर त्याने देवदानवांवर अत्याचार सुरू केले. ऋषींच्या यज्ञांना भंग करणे, देवांच्या नगरी जाळणे अशा अनेक दुष्टकर्मांनी तो दहशत माजवू लागला. सगळे देव त्रस्त होऊन गणपतीकडे गेले. गणेशाने युद्ध स्वीकारलं आणि मोषकासूर भव्य भव्य रूप घेऊन रणांगणात उतरला. गणपतीने शांतपणे आपल्या बुद्धीने त्याला पराभूत केलं. शेवटी मोषकासूर शरण आला. बाप्पा, मला क्षमा करा, मी तुमचा सेवक होतो. गणेश म्हणाले, तुझा अहंकार तुझा नाश ठरला. आता तू माझं वाहन होशील. आणि त्या दिवसापासून तोच मूषक, उंदीर गणपतीचं वाहन बनला. शिकवण: अहंकाराला नम्रता शिकवली की तो साधक बनतो. कथा दुसरी, गजासुराची कथा. गजासूर हा हत्तीच्या रूपातील महाबली राक्षस. त्याने तप करून शिवाकडून वरदान मिळवलं होतं की कोणी मला मारू शकणार नाही. वरदानाच्या जोरावर त्याने अनेक राजांना जिंकून गुलाम बनवलं. एकदा त्याने गणपतीच्या भक्तांना त्रास दिला. गणेश रुष्ट झाले. त्यांनी आपल्या गजानन रूपाने गजासुराशी भयंकर संग्राम केला. दोघेही समान शक्तिशाली होते, पण गणपतीच्या बुद्धीपुढे गजासूर पराभूत झाला. गजासुराला उमगलं, शक्ती असूनही अहंकार नाशाला नेत असतो. त्याने क्षमा मागितली. गणपतीने त्याला मोक्ष दिला. शिकवण: शक्तीचा गर्व नेहमी विनाशाचं कारण ठरतो. 3. सिंधू असुराची कथा. सिंधू हा समुद्रातून उत्पन्न झालेला राक्षस. त्याने प्रचंड सेना गोळा करून देवांना कैद केलं. देवांनी गणपतीकडे धाव घेतली. गणेश मोरावर आरूढ झाले. रणांगणात सिंधू व गणेश यांच्यात भयंकर युद्ध झालं. सिंधू जसा बलवान होता तसा तो अहंकारी होता. गणेशाने आपल्या परशुने त्याचा पराभव केला. देव मुक्त झाले. गणेशाला विघ्नहर्ता म्हणून गौरवलं गेलं. शिकवण: अधर्म कितीही मोठा असला तरी धर्म जिंकतोच. 4. मधु आणि कैटभ. मधु कैटभ हे दोन भाऊ राक्षस.
ते खूप बलवान होते. त्यांना वाटायचं, आमच्यापुढे देवही हतबल आहेत. ते सतत वेदांचा अपमान करत, यज्ञभंग करत. गणेशाने विचार केला. शक्तीवर विजय मिळवायचा असेल तर बुद्धी वापरावी लागेल. त्यांनी मधु-कैटभांना फसवलं आणि त्यांच्या अहंकाराचा फायदा घेत युद्धात हरवलं. शिकवण: शक्तीपेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे. 5. नरकासूर. नरकासुराने अनेक स्त्रियांना कैद करून ठेवले. त्याने लोकांच्या स्वातंत्र्यावर आघात केला. सगळे देव भयभीत झाले. गणपती प्रकट झाले. नरकासूर म्हणाला, मला कोणी हरवू शकत नाही. गणेश म्हणाले, तुझ्या अन्यायाचं फळ तुला मिळेल. भयंकर युद्ध झालं. शेवटी नरकासुराचा वध झाला आणि कैद केलेल्या स्त्रिया मुक्त झाल्या. शिकवण: निरपराधांवर अन्याय करणारा शेवटी स्वतःचं साम्राज्य गमावतो. 6. शुंभ असुर. शुंभ राक्षसाने त्रैलोक्य जिंकण्याचा निश्चय केला. तो खूप गर्विष्ठ होता. गणेशाने त्याच्याशी युद्ध केलं. रणांगणात गणेशाच्या पाशाने त्याला बांधलं आणि त्याचा वध केला. शिकवण: अधर्म टिकत नाही, धर्माचं रक्षण होतंच. 7. निशुंभ असुर. शुंभाचा भाऊ निशुंभ अधिक धूर्त आणि कपटी होता. तो थेट शक्तीने नव्हे, तर युक्तीने लोकांना फसवत असे. गणेशाने त्याच्याशी बुद्धीचं युद्ध केलं. त्याच्या कपटाला उत्तर देत गणेशाने त्याला रणांगणात हरवलं. शिकवण: कपट कितीही असलं तरी सत्याचा विजय होतो. 8. अज्ञात असुर. काही परंपरेत अंधकासुर. काही प्रादेशिक कथांनुसार अंधक नावाचा असुर अंधार आणि अज्ञानाचं प्रतीक होता. तो लोकांना अंधश्रद्धेकडे नेई, भक्तीपासून दूर ठेवत असे. गणेशाने त्याला हरवलं, म्हणजेच अज्ञानावर ज्ञानाचा विजय झाला. शिकवण: अंधार कितीही गडद असला तरी प्रकाश त्याला हरवतोच. आता शेवटचा संदेश. मित्रांनो, गणपती बाप्पाने फक्त राक्षसांचाच नाश केला नाही, तर प्रत्येक राक्षस एका दुर्गुणाचं प्रतीक आहे. अहंकार, अन्याय, कपट, अज्ञान. गणेश आपल्याला शिकवतात की भक्ती, बुद्धी आणि श्रद्धेच्या जोरावर कुठलाही विघ्न दूर करता येते. गणपती बाप्पा मोरया.